हा परिसरातील मार्गदर्शक व मंडळाचे मार्गदर्शक श्रीमान गुणवंताभाऊ भोयर हे सुद्धा आम्हाला स मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. गुणवंताभाऊ भोयर.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर बाबांच्या आदेशाप्रमाणे सामूहिक एकतेचे हवन कार्य डोंगरगाव या नगरीत सुरुवात आहे. त्यामध्ये एका भगवंताच्या गुणाची चर्चा बैठक, या चर्चा बैठकीला स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांचे गोरगरिबाचे सद्गुरू बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. या कार्यालय सहकार्य करणाऱ्या सर्व सेवकाची मातोश्री आहे उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे मार्गदर्शक उमरेड कुळी बिहापूर उमरेड शाखेचे अध्यक्ष, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेशजी धनजोडे साहेब यांना माझा प्रणाम. तसेच नेरी गादा या परिसरातले परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे मार्गदर्शक, आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक सरावंजी घोगरे साहेब यांना माझा प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे संचालक सूत्र सांभाळणारे आमचे रविदादा यांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक, ज्येष्ठ मार्गदर्शक सोनकुसरे काकाजी यांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे मार्गदर्शक, माझे मार्गदर्शक ज्येष्ठ मार्गदर्शक राऊत गुरुजी यांना माझा नमस्कार. तसेच साळवा या परिसरातले महेंद्राजी बोरकर साहेब यांना माझा नमस्कार. चिकणा या परिसरातून मंडळाचे मार्गदर्शक झिंगरजी पाटील साहेब यांना माझा नमस्कार. अजमैले साहेब यांना माझा नमस्कार. नारायणजी भगत साहेब यांना माझा नमस्कार. नरसाळा या परिसरातले मार्गदर्शक ओमराजजी जेचकर साहेब यांना माझा नमस्कार. मंडळाचे कार्यकर्ते खरबी या परिसरातले कार्यकर्ते रविभाऊ गायधने यांना माझा नमस्कार. सर्व या मंचावर आजी माजी मेहर साहेब, फकीरचंदजी वैद्य साहेब, आमचे खापरे खापरे दादा, आता आदरणीय सर्व मनपूर्वक मी त्यांना नमस्कार करतो. सर्व या मंडपात आई बहिणी बालगोपाल, सर्व सेवक सेविका, बालसेवक सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. ह्या डोंगरगाव नगरीतले नागरिक, ज्येष्ठ सरपंच, पोलीस पाटील, या कार्यक्रमात व्यासपीठावर विराजमान झालेले या क्षेत्राचे आमदार तसेच बाजार समिती मोतीरामजी केदार साहेब, सर्वांना मनपूर्वक मी नमस्कार करतो. आणि पहा, मी विनंती करतो, या कार्यक्रमात आपण आलो कशासाठी आपल्याला आधी समजा लागल. महान त्यागी बाबा जुमदेवजींना आपल्यासाठी का केलं. आपण या बाजारात खूप दुकानदारी लागली आहे. का गई तो बाजार गई, क्या लाई तो कुछ नाही, या म्हणणीप्रमाणे आजचा आपला कार्यक्रम झाला नाही पाहिजे. आपल्याला घरी गेल्यावर आपल्या परिवारात आपल्या परमेश्वरी कार्याचा रस उतरवला पाहिजे, आपला रस उतरला पाहिजे. मररस पररस योगी ह्या महान त्यागी बाबा जुमदेवजीचे शब्द आहे. आपले बाबा योगी झाले, आपण बाबाचे सेवक झालो. आपण इथं कशासाठी आलो? पाच गोष्टीची गरज आहे. आज आपण या ठिकाणी बऱ्याच ठिकाणाहून या ठिकाणी जमलेले आहोत आणि बरेच सेवक दुखी या मार्गात आलेले आहे. ज्या वेळेस आपल्यावर परिस्थिती होती, बडा बिकट यमघाट, गुरु बिना कोण बताएगा वाट. आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजी गुरु भेटले म्हणून आपल्याला मानव धर्माची वाट भेटली. आपल्याला मानव धर्माची हे वाट मरेपर्यंत इसराच नाही आहे. बाबाले आपण वचन दिलं आहे, पहिल्या दिवसाचं वचनाची आठवण करा. आमच्या पुष्पाबाई गायधने यांनी सांगितलं आहे, दोनशे रुपये मागाले तो समय होता, प्रत्येकावर दुःखाचा समय होता आणि तो समय आज महान त्यागी बाबा जुमदेवजीने आपला सर्वेचा दुःखातून निवारण केलं, जीवनाचा उद्धार केला आणि अंतिम समय जो येणार आहे तेव्हा बाबा आपला पुन्हा उद्धार करणार आहे. ह्या इसर इसर इसराचं काही काम नाही आहे.
म्हणून आपल्या पहिल्या दिवसाची प्रत्येकाने आठवण करा. आकाश में आग लगी है, झरझर पड़े अंगार, बाबा जुमदेवजी नहीं होते जल जाता सेवकों का संसार. या म्हणणीप्रमाणे आपला जळलेला संसार आज आपला परमेश्वरानं सोनं बनवलं आहे. आपल्या सोना सोन्याचं काही सार्थक झालं पाहिजे. आपलं हे सोनं पिवळं दिसलं पाहिजे. आपण बाबाचे सेवक सोन्याहूनही पिवळे झालेले आहो, परंतु आपले विचार काळे झालेले आहे. काहून झाले सर? आपल्याला ह्या चर्चा बैठकीत मंथन करावं लागन, आपल्याला विचार करावा लागन, आपल्याला काळ आपले विचार निर्माण करणारी संगत कशी आहे, आपली संगत तपासावं लागन, आपले सेवक तपासा लागन, आपली सेवकीन सुद्धा आपल्याला तपासा लागन. बाबांना आपल्याला तपासून संगत केली आहे, सेवक पदवी दिली आहे. आज आपण सेवकाचे विचार आपल्यामध्ये निर्माण आहे का याचे आजच्या तारखेमध्ये दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस पासून आज रविवार पाच जानेवारी आपल्याला आजवरे ज्या झालेल्या चुका मान त्यागी बाबा जुमदेवजीच्या चरणी आज आपल्याला या ठिकाणी सोहा करायचे आहे. आपलं नवीन जीवनदान मान त्यागी बाबा जुमदेवजींना सर्व सेवकायले दिलेलं आहे. आज इसराचं कामा नाही, आपल्याला इसराची गरज नाही. आपलं मंडळ महान त्यागी बाबा जुमदेवजींना सर्व सेवकाचं मंडळ दिलेलं आहे. ह्या सर्व मंडळ आपलं आहे, ह्या आदरणीय मंच आपला आहे, बाबा जुमदेवजी हे आपले आहे. परंतु केव्हा आहे? चार तत्व, तीन शब्द, पाच नेम. तूफान से टकराता है उसको मानव कहता है. बाबा जुमदेवजी तुफानाशी टक्कर झाली आहे आना तूफान से टकराता, समुद्र से टकराता उसको तूफान कहते हैं. आपल्याला चढाव उतार जीवनात येणार आहे, आपल्याला इसरता येणार नाही. आपल्याला चार तत्व भक्ती आहे, तीन शब्द हे शक्ती आहे, पाच नेम हे घर गृहस्थी आहे. आपल्या परिस्थिती खालावत चाललेली आहे, कुठंतरी आपण चुकत आहोत. ह्या चुकीची क्षमा आपल्या मार्गदर्शकाच्या जवळ जाऊन आपली सोडवणूक जरूर करायला पाहिजे. जिचकार साहेबांनी सांगितलं आहे, चरित्रहीन ह्या मार्गात चालत नाही, चरित्रवान ह्या मार्गात चालते आहे. हे सर्व सेवकांना लक्षात ठेवायचं आहे. बाबाले परमेश्वरी आवड, सेवकाची आवड हे सुंदर विचाराची आहे, सुंदर सेवकाचे देवाणघेवाण आपल्याला करायची आहे. सर्व संगत सत्य मर्यादा प्रेमाची करायची आहे. परंतु सेवक सेवकाची संगत समजून पारखून संगत करायची आहे का? जो सेवक बोलते तसा चालते का, चालते तसा बोलते का, याच्यावर तुम्हाला लक्ष करायचं आहे. बोले तसा चाले त्याले थोर म्हणावा. जो बोलत नाही चालत नाही, जो बोलत नाही आणि तो वागत नाही त्याला या मार्गात चोर म्हणावा. ह्या मार्गाचा चोर म्हणावा. ह्या मार्गात चार रंगाची आहे, ह्या मार्गात चार रंगाचे सेवक आले आहे. हौशाही आला आहे. मी मार्गात आलो, माये पाहून अगर दुसरा आला, त्याचं कारण त्याला समजलं नाही, मार्गात येऊन फायदा नाही. तो कोण्या कारणासाठी या मार्गात आला याचं कारण त्याला समजलं पाहिजे, समजलं पाहिजे, त्या परिवाराला समजलं पाहिजे. कारण त्याच्या परिवारातल्या मुलाला सुद्धा कारण समजलं पाहिजे, त्याच्या परिवारातल्या मुलीला सुद्धा कारण समजलं पाहिजे. बाबानं पायी दौरे केले आहे, कशासाठी केले आहे? बाबा आपले रिश्तेदार आहे का आणि होते का? वडील अगर वडील सुद्धा आपल्याला अगर दहा एकर जमीन अगर वडिलांना कमावली आहे, त्याचे चार भाऊ आहे, जर त्यांना केले नाही तर त्याला हिस्सा मिळत नाही. जर आपण ह्या तत्व शब्द नियमाचं पालन केलं नाही तर महान त्यागी बाबा जुमदेवजीचे तत्व शब्द नियमाचं पालन करतो का, हे प्रत्येक सेवकाने विचार करायचा आहे. चार पाच गोष्टी आपण या मार्गात आले, बरेच स्टेजवर मान्यवर बसलेले आहे आणि खूप अमृतवाणी मिळणार आहे. बाबाच्या हयातीतले मार्गदर्शन मिळणार आहे, तत्व शब्द नियमाचे मार्गदर्शन मिळणार आहे. या मार्गात या डोंगरगाव नगरीमध्ये या ठिकाणी आलो आहोत. आपण आल्यापासून या ठिकाणी आपला संवाद झाला आहे. पहिला मुद्दा संवाद झाला या मार्गात, नंतर आपली संगत झाली आहे, परमात्मा एकची संगत, मग ओळख झाली आहे, एकता झाली आहे आणि संस्कार निर्माण झालेले आहे. ह्या सर्व गोष्टी आपल्याला समजायच्या आहे. एवढेच बोलून मी आपले दोन शब्द पुरे करतो. सर्वांना माझा नमस्कार.